तूच तुझा रे साथी.
मी भोसले ऋषिकेश ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी. आज आपण आलो आशिया गावामध्ये योगीराज चव्हाण साहेबाच्या प्लॉटवरती. आजपर्यंत आपण यांच्या प्लॉटवरती ड्रोन फवारणी 3 फवारणी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण ⭐काझू असेल, Neo Potash असेल, 55-35 ह्याची फवारणी केलेली आहे. त्याच्याबद्दल काय अभिप्राय आहे आणि त्याचे काय रिझल्ट आले ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार. माझं नाव योगीराज दिलीप सिंग चौहान, राहणार आशिव, तालुका औसा, जिल्हा लातूर.
आपल्याला शेती किती?
मला इथं शेती 40 एकर आहे.
बरं, तूर किती?
तूर 3 एकर तूर आहे. मला निओस्टार आणि तुमचा ⭐काझूचा रिझल्ट चांगला वाटला. शेंगाची साईज, शेंगाचे दाणे, शेंगा भरण्याची अवस्थेत दाणे भरपूर आहेत. 4-4 एका शेंगाचे दाणे आहेत. आणि तूर
शेतकरी मित्रांनो काय सांगू शकता, हे वापरावं का नाही?
हे प्रोडक्ट चांगलं आहे. फुले फ्लॉवरिंग स्टेजमध्ये वापरण्यासारखं वापरायला उपयुक्त आहे. आणि दाणे म्हणजे फुगवण करण्यासाठी, तुरीची वाढ, उत्पन्न वाढवण्यासाठी ह्या दोन्ही प्रोडक्ट चांगले आहेत.
सर्व शेतकऱ्यांनी आपले कंपनीचे ⭐काझू असेल, Neo Potash असेल, बरेच प्रोडक्ट आहेत, त्याचा वापर करून आपल्या उत्पादनामध्ये वाढ करून घ्यावी. धन्यवाद.
तूच तुझा रे साथी, पायात तू.